वानखेडे स्टेडियमवर पडला रेकॉर्डचा पाऊस. टीम इंडियाने मोडून काढले हे 3 मोठे रेकॉर्ड्स. वानखेडे स्टेडियमवर टीम इंडियाने इंग्लंडचा मजबूत असा पराभव केला, मोठ्या फरकाने पराभव केला. तर त्यांनी कोणते 3 रेकॉर्ड्स मोडून काढलेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पॉवर प्लेमध्ये सर्वोच्च धावसंख्या. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघाने वादळी सुरुवात केली. जोफ्रा आर्चरने टाकलेला पहिला चेंडू संजू सॅमसनने बाउंड्रीच्या लाईनच्या बाहेर पोहोचवला. त्यानंतर संजू सॅमसन लगेचच माघारी परतला, पण अभिषेक शर्माने तुफान फटकेबाजी शेवटपर्यंत सुरूच ठेवली. इंग्लंडच्या वेगवान गोलंदाजाचा समाचार घेत अभिषेक शर्माने चौकार षटकारांचा पाऊस पाडत पॉवर प्लेमध्ये सर्वोच्च धावसंख्या उभारली. भारतीय संघाने 6 षटकाअखेर 95 धावा केल्या. तर वेगवान सांघिक शतक. पॉवर प्लेमध्ये चौका षटकारांचा पाऊस पाडत सर्वात वेगवान सांघिक शतक झळकावण्याचा रेकॉर्डही आपल्या नावावर टीम इंडियाने केला आहे. अभिषेक शर्माने तिलक वर्मा फलंदाजी करत असताना भारतीय संघाने अवघ्या 6 ओव्हर 3 चेंडूमध्ये हे टीमचे शतक पूर्ण केले होते. तर वेगवान सांघिक शतक भारताच्या नावावरती झालेलं आहे. तर अभिषेक शर्माचे वादळी शतक. वानखेडे स्टेडियमचा एकही कोना शिल्लक राहिला नसेल जिथे अभिषेक शर्माने मारलेला चेंडू गेला नसेल. अभिषेकने इंग्लंडच्या गोलंदाजांना सळो की पळो करून सोडलं. सुरुवातीला त्याने वेगवान अर्धशतक पूर्ण केलं. त्यानंतर 37 चेंडूचा सामना करत वेगवान शतक त्याने झळकावले. तर रोहित शर्मा आणि डेव्हिड मिलर यांची 35 चेंडूत वेगवान शतक झळकावले आहे. तर यांच्यानंतर अभिषेक शर्मा हा या रेकॉर्डचा मान.